पटापट लाईव्हमध्ये या.
सत्तावीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटपट सर्वांनी.
कॅम शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. पन्नास सेकंद थेट स थेट त्रेपन्न सेकंद शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये.
ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा. एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. Cam microphone mute microphone mute करा.
नमस्कार सगळ्यांना, नमस्ते सभी को, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो. मेरा ट्राइपॉड टूट गया इसलिए थोड़ा सा ये प्रॉब्लम आ गया है. ऊपर का लाइट खिसक गया था कल, लाइट चल रही तो बहुत नाजुक होता है इसका वो ऊपर का हिस्सा.
कॅम मायक्रोफोन तीन आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन थेट पर नि, चा, अशोक गुंद्राड राम राम दादा बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
राम राम दादा. ओ तुमची लाईव्ह चालू होती, म्हणजे आपली लाईव्ह चालू होती काल तर आ, माझा ट्रायपॉडच असा खाली पडला होता आणि म्हणजे मोबाईलच खाली पडला होता खाली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ट्रायपॉडाचा वरचा ते हिस्सा नसतो का, तो वरचा ढाचा, तो ढिल्ला झाला ना, आपोआपच खाली पडला तो. नट पण क कसला न नट पण काढला त्याचा, तो असा फेमिकॉलनं चिपकलेला होता जोऱ्याचा. निघी कुठं मग तो खुडला. मग आता दुसरा बसवून लागणार आहे. आता लय प्रॉब्लेम झालेला आहे. काय करता दादा मग आता? चहा झाला आपला?
कर्षक ला फिल्टर कर माय कॅ दोन आता पाहत आहेत एक लाईक. तीन थेट.
चहा झाला का अशोक दादा?
पर्याय चॅट अशोक कुंद्र कर्षक तत्व अशोक चॅट पर्याय निर पर सम थेट तीन दोन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी पटपट. काय म्हणता मग अशोक दादा? रात्री यायचं होतं मला सातला, पण ते दुरुस्तच झाला नाही ना तो. काही नाही, बाहेर येऊ लागलो तो तो र- धडक बसली मला आणि ते- म- त्यालाच मग लागलं असं धडाधड धडाधड.
चार मिनिट थेट. पहाटेचे चार दोन आता पाहत आहेत एक लाईक.
चहा झाला दादा?
कॅम माय फि हाय लाय कर अशोक अशोक कुंद्राड घ्यायचा आहे दादा तुम्ही घेतला का बटण.
हो दादा, घेतला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रात्री मी सातलाच येणार होतो, पण साडेसातला, पण ते काय झालं, पुरच ते कामातून म्हणजे त्याचा लाईट बसवायचा होता, तर नट बोल्टच बी नाही भेटरवलं नाही त्याचा. फोन लावला होता एका जणाला.
चॅट पर्याय नि पर्याय थेट. चा एक आता पाहत आहेत एक लाईक.
या सर्वांनी पटपट.
पाच थेट. पर्याय नि चॅट अशोक कुंद्राड घ्यायचा आहे दादा तुम्ही घेतला का बटण सूचीमध्ये आहे तीन आयटम.
चहा घ्यायचा आता घेऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आ, अडीच वाजता तर घेणारच आहे मी आता, ते काहीतरी आयडिया करावी लागेल मग आता.
अशोक कुंद्राड येतात दादा अडचणी कधी कधी बटण.
काय हो दादा, नवाच आणला हो, आठ दहा दिवस नाही झाले बरं का फ्लिपकार्टहून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मंगळवारी आठच दिवस होतील आता तर लगे असं उरलं काही ना काही वस्तू आणावं तर टिकतच नाही, प्रॉब्लेम असा झाला. आता बोलणे पण खावं लागेल मला दोन तीन. बघतो आता घरात त्याच्या मापाचा नट असेल तर.
चॅट.
आता पैशा पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, इकडून तिकडून दुसऱ्याच्या मदतीने घेतला तर प्रॉब्लेम झाला असा. काहीतरी करावं मी आता. असं वाटतं की लाईव्ह ते सगळंच बंद करावं काय कोणू.
Cam live chat हाय फिल्टर माय कॅ दोन आता पाहत आहेत एक लाईक.
लाइक करो सभी फटाफट.
सहा थेट पर ने अशोक गुंद्राड येतात दादा अडचणी चॅट ने पर स थेट स दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सभी लाइक करो फटाफट जल्दी. जिसको हिंदी आती है हिंदी में भी कमेंट कर सकता है, जिसको मराठी आती है मराठी में.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs> चला कमेंट करा सर्वांनी. अ दादा तो ॲप्लिकेशन आहे, तुम्ही त्याला काही घाबरू नका. बाकीच्यांनी आले का तिथं
कॅमे मायक एक आत सात मी थेट पर ने अशोक गुंद्राड येतात दादा चॅट पर्याय निर्माण कर चॅट अशोक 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 अश- अशोक गुंद्राड येतात दाद चॅट पर्याय लाईव्ह अश- अशोक अशोक गुंद्राड अशोक चॅट पर्याय नि पर्याय थेट एक आता पाहत आहेत एक लाईक.
बघतोय एखादा घरात असेल नट तर जुन्या. करावं तरी काय काही नाही, माझं डोकंच चालणार नाही.
कॅप मायक फिल्टर मायक कॅप एक आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट कमेंट करा. चहा प्या पटापट, जाऊ द्या जे होईल ते.
कॅमे मायक फिल् ला कश अशोक अशोक चॅट पर्याय नि- पर सम थेट आठ शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट या सर्वांनी.
आठ मी शून्य आता पाहत आहेत एक लाईक. आठ थेट पर निर पर सम थेट आठ शून्य आता पाहत कॅमेर मायक फि हा ला कर अशोक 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 चॅट निर पर्याय सम थेट आठ शून्य आता पाहत आहेत एक लाईक. नऊ मी एक आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा पटापट, कमेंट करो. लाइक को लाइक करो, चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो. आ जाओ लाइक जल्दी जल्दी. बैलांच्या गोठ्याजवळ आहे मस्त.
कॅमे दोन आता पाहत आहेत एक लाईक.
जल्दी जल्दी सपोर्ट करे मुझे.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
लाइक करे सग सभी लोग. अभी कमेंट करो फटाफट, मैं कमेंट पढ़ूंगा, आप कमेंट करते रहो.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
हैं? अरे बाबा जाऊ नका बाबा, कमेंट वाचतोय मी. आपलं ॲप्लिकेशन पा कसं कमेंट वाचता येतं. आपलं सेक्रेटरी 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 असिस्टंट आपला P A P A P A madam comment वाचते बघा.
कॅमे माय दोन आता दहा मी थेट.
जल्दी जल्दी कमेंट करो सभी लोग भाई को.
अशोक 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 चॅट पर्याय निर्माणकर्ता टूल बटन सक्रिय कर पर्याय स- थेट अक एक आता पाहत आहेत एक लाईक.
आपल्या अशोक दादाचं कमेंट कमेंट चाललेलं आहे फक्त एकट्याचं बघा.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
फटाफट लाईक कर.
अक थेट सम पर्याय पॉप शेअर कर शेअर करा निवडले. यूट्यूब न्यूज फीड यूट्यूब पर्याय बटन अशोक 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 चॅट पर्याय निर्माण पर थेट शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक कर.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. बा थेट पर निर्म कश अशोक गुण अशोक निर्माण कर चॅट पर्याय निर्माण पर्याय स थेट बा शून्य आता पाहत आहेत एक लाईक. बा थेट स पर निर्म च- अशोक गुंद्राड येतात दादा अडचणी कधी चॅट पर्याय निर्माण पर्याय स थेट बारा शून्य आता पाहत आहेत एक लाईक. बार थेट समा तुम्ही प्रवाह ठीक आहे यूट्यूब.